कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील सात सदस्य संख्या असलेल्या टेकडा तल्ला गावात नाल्यातील गाळ उपसा झाला नसल्यानं सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत असून याकडे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष होत असल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. गावातील रस्त्यावरून सांडपाणी वाहत असल्यानं रस्त्यावर घाणीचं साम्राज्य पसरलंय. सांडपाण्यानं गावातील मुख्य मार्ग घाणमय दिसून येतोय. गावातील काही अंतर्गत रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण झाले, पण नाल्यातील गाळ उपसा करण्याकडे ग्रामपंचायत प्रशासनानं कानाडोळा केलाय. त्यामुळे ही समस्या उद्भवली आहे. हा रस्ता गावात प्रवेश करण्याचा मुख्य मार्ग आहे. मात्र मुख्य मार्गावरच सांडपाणी वाहत असल्यानं गावातील नागरिकांना नाईलाजास्तव या घाण पाण्यातून आवागमन करावं लागतंय. ग्रामपंचायत प्रशासनानं थोडी जरी तसदी घेतली असती तर ही गंभीर समस्या निर्माण झाली नसती. या रस्त्याची उंची आणि नाली बांधकाम नव्यानं करून मजबूतीकरण करणं आवश्यक आहे. काही वर्षांपूर्वी या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण झाले, मात्र अल्पावधीतच रस्ता उखडून मातीमोल झालाय. गावातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसंगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.